नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सायन्स या विषयाची माहिती प्रश्न उत्तर स्वरूपात बघणार आहोत. चुंबक हवेत टांगून ठेवल्यास तो नेहमी दक्षिण उत्तर दिशेला स्थिर राहतो. सामान्यतः जेव्हा दोन व्यक्ती बोलत असतात तेव्हा संभाषणाच्या आवाजाची तीव्रता साठ डे डेसिबल इतकी असते. जठरामध्ये जास्तीचे आम्ल खवळल्यामुळे ॲसिडिटी होते. तर आपल्याला ॲसिडिटी का होते? तर जठरामध्ये जास्तीचं आम्ल आम्ल खवळल्यामुळे होते, लक्षात राहू द्या. स्पिग्नोमॅनोमीटर हे उपकरण रक्तदाब मोजण्यासाठी वापरले जाते. तर महत्त्वाचा क्वेश्चन आहे मित्रांनो, रक्तदाब मोजण्यासाठी कुठलं उपकरण वापरलं जातं? तर स्पिग्नोमॅनोमीटर वापरले जाते. जॉन डाल्टन यांना आधुनिक अणुसिद्धांताचा प्रणेता असे म्हटले जाते. त्यानंतर आंबट फळामध्ये सायट्रिक ॲसिड अस्तित्वात असते. तर सर्वात जास्त ॲसिड कोणत्या फळामध्ये असते? तर लिंबू झालं, संत्री यामध्ये असते, लक्षात घ्या. कवकामध्ये पोषण पद्धती मृतोपजीवी असतात. तर आपल्याला प्रश्न विचारला जाईल, कवकामध्ये पोषण पद्धती कशा असतात? तर मृतोपजीवी अशा असतात. बहिर्वक्र आरशाने तयार होणारी प्रतिमा नेहमी वस्तूपेक्षा आकाराने कशी असते? तर लहान असते, लक्षात घ्या. बहिर्वक्र आरशाचं अंतर कसं असतं? तर धन असतं आणि त्याच्यातून मिळणारी प्रतिमा कशी असते? तर लहान असते, लक्षात घ्या. गव्हापासून पाव तयार करण्यासाठी किनवाचा वापर केला जातो. मैद्यामध्ये ग्लुटेन नावाचं प्रथिन असतं. तर आप महत्त्वाचा क्वेश्चन हा मित्रांनो, किण्वन प्रक्रिया तयार झालेले कार्बन डायऑक्साईड ग्लुटेमलमध्ये अडकून तो पाव भाजताना बाहेर पडतो व पाव सच्छिद्र होतो. तर आपल्याला प्रश्न विचारला जाईल, पाव सच्छिद्र केव्हा होतो आणि कसा होतो? तर किण्वन प्रक्रियेत तयार झालेलं कार्बन डायऑक्साईड जे आहे ते ग्लुटेमलमध्ये अडकून तो पाव भाजून बाहेर ज्यावेळेस पडतो त्यावेळेस पाव सच्छिद्र होतो. पाव तयार करण्यासाठी मैदा भिजवताना त्यामध्ये कुठल्या प्रकारचं किण्व वापरलं जातं? तर बेकर यीस्ट, महत्त्वाचं लक्षात घ्या, बेकर यीस्ट हे किण्व मिसळले जाते, लक्षात घ्या. कवकामध्ये सेल्युलोज नावाचं विकार असते. तर आपल्याला प्रश्न विचारला जाईल मित्रांनो, कवकामध्ये कुठल्या प्रकारचं विकार असतं? तर सेल्युलोज. जैविक कचऱ्याचे विघटनशील घटकात रूपांतर करण्याचे कार्य कोण करतं? तर जीवाणू करतात. त्यानंतर आपण पुढील माहिती बघणार आहोत. सूक्ष्मजीवामध्ये अन्न घटकाचे पचन आणि सात्मीकरण पेशीमार्फत घडून येते.
सूक्ष्मजीव सूक्ष्मजीवामध्ये अन्न घटकाचे पचन आणि सात्मीकरण कशामार्फत घडून येतं? तर पेशींमार्फत घडून येते मित्रांनो. जीवाणूच्या लैंगिक प्रजननात युग्मक निर्माण होत नाही. त्यानंतर टेंटम यांनी एकोणावीसशे शेहेचाळीसमध्ये लेडनबर्गच्या सहाय्याने संयुग्मक ही जीवाणूच्या लैंगिक प्रजननाची पद्धत शोधून काढलेली. तर आपल्याला प्रश्न विचारला मित्रांनो, जीवाणूच्या लैंगिक पद्धत कशी शोधून काढली आणि कधी? तर टे टेंटम यांनी एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये लेडनबर्गच्या सहाय्याने संयुग्मन ही जीवाणूची लैंगिक प्रजनन पद्धत शोधून काढली. लक्षात घ्या मित्रांनो. कीटकाची वाढ होऊ नये म्हणून गॅमा किरणांचा मारा करतात. तर हा महत्त्वाचा क्वेश्चन आहे मित्रांनो. कीटकाची वाढ होऊ नये म्हणून कुठल्या किरणांचा मारा करतात? तर गॅमा किरणांचा मारा करतात. सायनोबॅक्टेरिया प्रकाश संश्लेषण करणारे सजीव आहे. त्यानंतर आर्किबॅक्टेरिया या जीवाणू जीवाणूंना प्राचीन सजीव जीवाश्म असे म्हटले जाते. तर आपल्याला प्रश्न विचारला जाईल, कुठल्या जीवाणूंना प्राचीन सजीव जीवाश्म असे म्हटले जाते? तर आर्किबॅक्टेरिया यांना म्हटले जाते. लिवेनहक यांना फादर ऑफ the बॅक्टेरिओलॉजी असं म्हणून ओळखतात. लक्षात घ्या, महत्त्वाचा क्वेश्चन आहे. मानवी हृदय दोन्ही फुफ्फुसांमध्ये मध्यवक्षीय भागात असते. तर आपल्याला प्रश्न विचारला जाईल, मानवी हृदय दोन्ही फुफ्फुसांच्या कुठे असते? तर मध्यवक्षीय भागामध्ये वसलेले असते. हृदयाचा आकार प्रत्येक व्यक्तीच्या डाव्या हाताच्या मुठी एवढा इतका असतो. सोपं आहे मित्रांनो, आपल्या डाव्या हाताची मूठ बंद करायची आणि आपला आपल्या हृदयाचा आकार त्याच्या एवढा असतो असं लक्षात ठेवा. लोहित रक्तकणिका गर्भामध्ये, यकृतात किंवा प्लीहेमध्ये तयार होतात. तर आपल्याला प्रश्न विचारला जाईल, लोहित रक्तकणिका कुठे आणि किंवा कुठे तयार होतात? तर गर्भामध्ये, यकृतात किंवा प्लीहेमध्ये तयार होतात. बॅलेसेमिया हा अनुवंशिक व बरा न होणारा रोग आहे. प्रौढ माणसात लोहित रक्तकणिका या अस्थिमज्जेत तयार होतात. तर आपल्याला प्रश्न विचारला जाईल मित्रांनो, प्रौढ माणस प्रौढ माणसात लोहित रक्तकणिका कुठे तयार होतात? तर अस्थिमज्जेत तयार होतात. बॅलेसेमिया रोगात आर बी सी कमी तयार होतात. या रोगामध्ये हृदयाचा आकार वाढतो. त्यानंतर आपण पुढील माहिती बघणार आहोत. तापमान मोजण्यासाठी सेल्सिअस, फॅरेनहाइट व केल्विन ही एकके वापरतात. तीन प्रकारचे, सेल्सिअस झालं, फॅरेनहाइट झालं आणि केल्विन, हे तीन प्रकारचे एकके वापरले जातात. लक्षात ठेवा. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.